सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. कोल्हापूर जिल्ह्यातील वाठार या गावातील तालुका हातकणंगले येथील माळी समाजातील सुकन्या कुमारी प्रणाली रमेश पाटील हिची केंद्रीय लोकसेवा आयोग UPSC मार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेत केंद्रीय सशस्त्र पोलीस दलामध्ये AC/ACP/DYSP class 1 Officer या पदावर नियुक्ती झाली. लिंगायत माळी समाजातून अत्यंत खडतर परिस्थितीतून हा सन्मान मिळवणारी ती पहिली तरुणी ठरली. सर्वत्र तिचं कौतुक होत आहे. अखिल भारतीय माळी महासंघ सोलापूर व अखिल भारतीय लिंगायत माळी समाजोन्नती परिषद सांगलीतर्फे तिचं हार्दिक अभिनंदन. विठ्ठल तोडकर, उपाध्यक्ष, अखिल भारतीय माळी महासंघ सोलापूर, उपाध्यक्ष, अखिल भारतीय लिंगायत माळी समाजोन्नती परिषद सांगली.